खूपदा असं मात्र बघायला मिळतं की आपल्या सणांच्या नावानं बोटं मोडली जातात आणि अनेकदा आपल्या सणाविषयी माहितीच नसते. तर दत्त जयंती काय असते? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय श्रीराम. आजचा व्हिडिओ वेगळा आहे. म्हणजे खरं तर आजचा व्हिडिओ हा अजिबात राजकीय नाही आणि अमोल ते अनमोलमध्ये आजचा व्हिडिओ करण्याचे खास कारण आहे. ख्रिसमस झालेला आहे, नाताळाच्या अनेकांनी शुभेच्छा दिल्या असतील. हा नेमका का साजरा केला जातो, कशासाठी केला जातो हे सुद्धा अनेकांना ठाऊक नसताना अनेकांनी अगदी उत्साहानं सण साजरा केला असेल. म्हणजे याविषयी दुमत नाही, प्रत्येकाचा आनंद आहे आणि कुठल्याही धर्मातल्या कोणत्याही सणाविषयी आकस नाही. पण ख्रिसमस झाला, नाताळ झाला आणि आज आता दत्त जयंती. खूपदा असं मात्र बघायला मिळतं की आपल्या सणांच्या नावानं बोटं मोडली जातात आणि अनेकदा आपल्या सणाविषयी माहितीच नसते. तर दत्त जयंती काय असते? म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या जेव्हा रोहिणी नक्षत्र असतं त्यावेळी दत्त जन्म हा साजरा केला जातो. श्री गुरुदेव दत्तांच्या जन्माचा सोहळा हा दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. आणि याविषयी अशी एक आख्यायिका सांगितली जाते की ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे अत्री ऋषींची पत्नी अनुसया मातेकडे आले होते आणि अनुसया मातेकडे आल्यानंतर त्यांनी अनुसया मातेकडे एक विचित्र मागणी केली की त्यांनी अनुसया मातेला भिक्षा देण्याविषयी विनंती केली आणि याचक दारात आल्यानंतर याचकाला नकार द्यायचा नाही अशी एक आपली संस्कृती होती. त्यावेळी या तिघांनी याचकाच्या भूमिकेत असताना विवस्त्रावस्थेत माता अनुसयाने त्यांना भिक्षा वाढावी अशी विनंती केली. माता अनुसया पेचात पडली. माता अनुसया ही फार मोठी पतिव्रता होती आणि तिनं आपल्या पतींचं स्मरण केलं आणि पतींचं स्मरण करून जेव्हा ती बाहेर आली, बाहेर आल्यानंतर ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिघेही लहान बालकाच्या, अगदी रांगणाऱ्या बाळांच्या रूपात माता अनुसयेला दिसले आणि मग माता अनुसयाने त्यांची ही जी इच्छा होती ती पूर्ण केली आणि त्यानंतर या बालकांना तिनं वात्सल्यानं दूध पाजलं. मातृत्वाची एक फार वेगळी अनुभूती या आख्यायिकेतून खरं तर समोर येते. आणि त्याचबरोबर एक जगद्गुरु तुकाराम महाराजांनी परावया नारी रखुमाई समान हे जे म्हटलं होतं किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्रीला माता मानण्याची जी फार मोठी शिकवण दिली होती, याची कुठेतरी ही बीज आहेत का असा एक सहज मनाला प्रश्न पडून जातो. तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा संगम म्हणजे श्री दत्तगुरु आहेत. आणि जर आपण बघितलं तर जो सृष्टीचा उत्पत्ती करताय ते ब्रह्मा, जे पालन करतायत ते विष्णू आणि जे संहारक आहेत ते महेश, या तिघांचा हा संगम आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेकदा या सप्ताहामध्ये, दत्त जयंती सोहळ्याच्या सप्ताहामध्ये गुरुचरित्राचं अनेकदा पारायण केलं जातं आणि अनेकांच्या म्हणण्याप्रमाणे गुरुचरित्राचं महत्व हे चार वेदां इतकंच आहे, इतकं महत्व या गुरुचरित्राचं आहे. आणि श्री गुरुचरित्राच्या बाबतीत काही वेळा आक्षेप सुद्धा घेतला जातो. सामाजिक भूमिकेतून कधी कधी हा आक्षेप घेतला जातो. परंतु माझं कायम असं म्हणणं आहे की ज्या ज्या काळात धर्मग्रंथाची निर्मिती झाली त्या त्या काळानुरूप त्या धर्मग्रंथांमध्ये काही प्रतिबिंब आलेली असतात. त्यातल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या गोष्टी घेऊन आपण पुढे जाणं जास्त गरजेचं आहे. म्हणजे गुरुचरित्रामध्ये जर आपण बघितलं तर भक्तिकांड असेल किंवा ज्ञानकांड असेल, या सगळ्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. म्हणजे गुरुवर असणारी निस्सीम भक्ती, गुरुची करायची सेवा, आणि जसं संत कबीरांनी म्हटलेलं आहे की बडा कठीण ये यमघाट, गुरु बिन कौन बताए बाट. म्हणजे मग गुरु आध्यात्मिक क्षेत्रातले असतील, गुरु राजकीय क्षेत्रातले असतील, गुरु शैक्षणिक क्षेत्रातले असतील, अनेक विषयांमध्ये अनेक चांगल्या व्यक्तींकडून आपल्याला शिकायला मिळतं. आणि जेव्हा हे आयुष्याचं शिक्षण मिळतं तेव्हा त्या गुरुविषयी एक श्रद्धा असणं, निष्ठा असणं, आदर असणं, मला वाटतं यामध्ये इतर कुठल्याही गोष्टींकडे जाण्यापेक्षा हा मार्ग त्यातून स्वीकारणं हे जास्त गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्ञानाच्या बाबतीमध्ये म्हणजे आज तर जग इतकं जवळ येत चाललंय, प्रत्येक वेळी आपल्याला हे ज्ञान आणि हे ज्ञानार्जन करत राहणं तितकंच गरजेचं आहे. श्री दत्तगुरूंची जी मूर्ती पाहिली जाते, या मूर्तीमध्ये पाठीमागे असणारी गाय ही पृथ्वीचं प्रतीक आहे असं म्हटलं जातं आणि जे चार श्वान आहेत हे चार वेदांचं प्रतीक आहे असं म्हटलं जातं. आणि या दत्तगुरूंची उपासना वेगवेगळ्या संप्रदायात केली जाते. म्हणजे महानुभाव पंथामध्ये खरं तर विष्णू, श्रीकृष्ण आणि विष्णूचा अवतार अशा पद्धतीनं एकमुखी दत्ताची उपासना ही केली जाते. मग नाथ संप्रदाय असेल, काही प्रमाणात वारकरी संप्रदाय असेल, स्वामी समर्थांचा जो संप्रदाय असेल, या अनेक संप्रदायांमध्ये ही दत्ताची उपासना केली जाते. आणि म्हणूनच असं वाटतं की या दत्त जयंती सोहळ्यातून सुद्धा खूप काही शिकण्यासारखं आहे. आचरणात ज्या गोष्टी आणायच्या, जी ज्ञानार्जनाची भावना ही काय मनात ठेवायची, जी गुरुविषयी आस्था, गुरूंविषयी निष्ठा, गुरूंविषयी श्रद्धा जी ठेवायची, आणि हे ठेवत असताना एका आदर्श वृत्तीनं जीवन जगायचं. मला वाटतं हीच प्रेरणा या श्री दत्त जयंतीच्या निमित्तानं आपण घेऊयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त म्हणत असताना हे जो एक परमानंद आहे, हा परमानंद अनुभूती त्याची घेत असताना समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो याची भावना आपल्या मनात असावी आणि त्याचबरोबर जे आदर्श घालून दिलेले आहेत त्या आदर्शांवर आपली वाटचाल असावी. ज्ञानाचं आपण ज्ञानार्जन करत राहावं आणि ज्ञानार्जन करत असताना आपलं जे कर्म आहे या कर्माच्या दिशेनं अगदी श्रीमंत योगी पद्धतीनं जशी छत्रपती शिवाजी महाराजांनी ही काय वाटचाल केली होती त्या पद्धतीनं आपल्या कर्माच्या प्रती आपली बांधिलकी असावी, समाजाच्या प्रती बांधिलकी असावी. याच श्री दत्त जयंतीच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.